सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. टाकळी हाजी येथील साबळेवाडी इथं शुक्रवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. विहिरीवरील मोटारीला लागलेल्या विजेच्या धक्क्यानं बाप आणि मुलाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होतीये. मिळालेल्या माहितीनुसार सुदाम सुभाष गाढवे हे सकाळी आपल्या विहिरीवरील मोटार सुरू करण्यासाठी गेले होते. बराच वेळ झाला तरी ते परत आले नाही. त्यामुळे त्यांचा सतरा वर्षीय मुलगा भारत गाढवे वडिलांना पाहण्यासाठी विहिरीकडे गेला. वडिलांना पाण्यात पडलेलं पाहून त्यानं तात्काळ मदतीसाठी मित्राला हाक दिली आणि त्यांना वाचवण्यासाठी विहिरीत उडी घेतली. मात्र विहिरीच्या पाण्यात विजेचा प्रवाह उतरलेला असल्यानं दोघांनाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. शेवगाव शहरामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजेवर कर्णकर्कश आवाजामध्ये गाणे लावून मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण केलं. या प्रकरणी सहा मंडळाचे अध्यक्ष आणि सहा डीजे मालकांवर ध्वनी क्षेपकाबाबत घालून दिलेल्या अटी आणि शर्तीचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी सात ते रात्री दहा पर्यंत काढण्यात आलेल्या मिरवणुकीत हा प्रकार घडलाय. याबाबत माहिती अशी की शहरातील मिरी आणि पाथर्डी रस्त्यावर काल गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी सात ते रात्री दहा पर्यंत गणेश विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. यामध्ये मंडळांनी मिरवणुकीमध्ये डीजे सिस्टीमवर कर्णकर्कश आवाजामध्ये गाणे लावून मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण केलं. पोलीस प्रशासनानं सर्व डीजेंचे ध्वनी तीव्रता मोजमाप केले. शिर्डीतील श्री साईबाबा मंदिराभोवताली होणाऱ्या वाहनांच्या गर्दीला आवर घालण्यासाठी संस्थाननं चार एकर जागेवर मोफत पार्किंग सुरू केलंय. नव्यानं सुरू करण्यात आलेल्या जागेत मल्टी लेव्हल पार्किंगचं नियोजन करण्यात येत आहे. या पार्किंगमुळे भविष्यात मंदिर परिसरात नो व्हेकल झोन करण्याची तयारी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. साईबाबा संस्थानच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या मोफत पार्किंग सुविधेमुळे शिर्डीतील वाहतूक नियंत्रित ठेवण्यास हातभार लागणार आहे. शिर्डीतील साईबाबा हॉस्पिटल या मध्यवर्ती भागात चार एकर जागेवर मोफत पार्किंग सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या मनाची आणि विचारांची ज्योत प्रज्वलित करणारे, त्यांच्या कलागुणांना वाव देणारे, विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणारे शिक्षक असतात. नवीन पिढी घडवण्याचं कामही शिक्षक करत असतात. यामुळेच समाजामध्ये शिक्षणाला अधिक महत्त्व आहे. विकसित भारताची संकल्पना साकारण्यासाठी शिक्षकांनी ज्ञानदानापासून सक्षम पिढी घडवावी, तसंच शिक्षण क्षेत्रात जिल्हा राज्यात अव्वल राहण्यासाठी अधिक प्रयत्न करावे, असे आवाहन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलंय.
गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर कर्जत पोलीस विभागानं कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आम्ही सज्ज आहोत असा संदेश देण्यासाठी शुक्रवारी सकाळी कर्जत शहरातून पथसंचलन केलं. सध्या सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम असून शनिवारी गणेश विसर्जन पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सकाळी अकरा वाजता पोलीस उपाधीक्षक प्रवीण लोखंडे, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट आणि कर्जत होमगार्डचे तालुका समादेशक मुन्ना पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे, महात्मा फुले चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, म्हसोबा गेट, आलमगीर मशीद, बाजारतळ, जिल्हा सहकारी बँक मुख्य रस्त्यानं कर्जत बसस्थानक परिसरात पथसंचलन कर पार पडलं. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. ग्रामपंचायतींमध्ये होणाऱ्या प्रत्येक खर्चाची माहिती ग्रामस्थांना त्यांच्या मोबाईलवर सहज उपलब्ध व्हावी याकरिता शासनानं ई ग्राम स्वराज पोर्टल आणि मोबाईल ॲपद्वारे सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामुळे ग्रामस्थांना गावात कोणत्या कामावर किती निधी खर्च झाला याची माहिती मिळते आहे. तसंच निधीत योग्य वापर होतो आहे का हेही ग्रामस्थांना तपासता येणार आहे. वित्त आयोगाकडून ग्रामपंचायतींना मोठा निधी मिळतो, मात्र हा निधी खर्च केला जातोय मात्र हा निधी खर्च केला जातोय की नाही, तसंच कोणत्या कामांसाठी निधी खर्च केला जातो याबाबत ग्रामस्थांना माहिती मिळत सहज उपलब्ध होत नाही. त्यासाठी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेतून माहिती घ्यावी लागतीये. श्री गणेश शिक्षण संस्थेच्या विद्यार्थिनींनी जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत विजेतेपद मिळवलंय. अंतिम सामन्यात प्रतिस्पर्धी संघाचा धुवा उडवत त्यांनी तालुक्यात श्री गणेशचा झेंडा फडकवलाय. या यशामुळे आता एकोणावीस वर्षीय गटातील या खेळाडू मुली राहाता तालुक्याचं नेतृत्व करीत जिल्हास्तरीय स्पर्धेत दमदार कामगिरी करतील असा विश्वास संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शेटे यांनी व्यक्त केलाय. दारू पिण्यास पैसे देत नसल्यानं मुलानं आई वडिलांना शिवीगाळ करून काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील मानोरी इथं तीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. बाबासाहेब शांतवन मकासरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की मुलगा राहुल यास दारू पिण्याची सवय आहे, त्याला समजावून सांगितलं असता त्यानं आम्ही पती पत्नीस मारहाण केली आहे, तसंच दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. या प्रकरणी राहुल बाबासाहेब मकासरे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
कर्जत शहरातील रविशंकर विद्या मंदिर विद्यालयाच्या वतीनं दिखाव्याला फाटा देत पारंपरिक आणि सांस्कृतिक रंगात शुक्रवारी गणरायाला निरोप दिलाय. विद्यार्थ्यांचे ढोल ताशा, लेझिम, झांज आणि टिपरी पथकानं मिरवणुकीत रंगत आणली. विद्यार्थिनींनीही मुलांच्या बरोबरीनं ढोल वाजवत लक्ष वेधून घेतलं. यासोबतच छोट्या मुलांचं भजनी मंडळ भक्तिरसात तल्लीन होऊन मिरवणुकीत सहभागी झालं होतं. तब्बल पाच तास शहरातील सर्वच प्रमुख मार्गावरून ही विसर्जन मिरवणूक जल्लोषात फिरली आणि अखेरीस नागेश्वर मंदिरातील बारवेत गणरायाला निरोप देण्यात आला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी रात्री छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात जाऊन मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. यावेळी शासनानं घेतलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात चर्चा झाली. जरांगे पाटील यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडून त्यांनी त्यांच्या तब्येतीची आणि सुरू असलेल्या उपचारांची माहिती घेतली. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे उपस्थित होते. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.